आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचा प्रचार आज थांबणार आहे. या संघासह या टप्प्यात मराठवाड्यातील लातूर आणि उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघांसह राज्यातील रायगड, बारामती, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी-सिंधुदूर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या 11 मतदारसंघांमध्ये परवा म्हणजे 7 मे रोजी मतदान होईल. या सर्व मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी तसंच महायुतीसह विविध पक्षांच्या उमेदवारांसाठी विविध राजकीय पक्षांचे नेते सभा, मेळावे, प्रचार फेऱ्या तसंच मतदारांशी प्रत्यक्ष गाठीभेटी घेत आहेत. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी काल कोल्हापुरात कॉफी विथ नितीनजी या कार्यक्रमात सहभाग घेतला. सांगली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारार्थ काल जत इथे नितीन गडकरी यांची प्रचारसभा झाली. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठीची प्रवेश परीक्षा नीट आज होणार आहे. देशभरातील 557 आणि देशाबाहेरील 14 अशा एकूण 571 केंद्रांवर दुपारी 2 ते सायंकाळी 5:15 वाजेपर्यंत ही परीक्षा होईल. सुमारे 24 लाखांहून जास्त विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत. गोंदियाच्या NMD कॉलेजमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या पत्रकारिता प्रमाणपत्र अभ्यासक्रमाच्या पहिल्या बॅचमध्ये 62 पत्रकार तयार झाले असून त्यांना मुख्याध्यापिका डॉक्टर शारदा महाजन आणि प्राध्यापक बबन मेश्राम यांच्या हस्ते प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. गडचिरोलीत जादूटोणा केल्याच्या संशयावरून गावकऱ्यांनी 2 जणांना जिवंत जाळल्याप्रकरणी एटापल्ली पोलिसांनी 15 जणांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. बारसेवाडा इथल्या घटनेनंतर अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुरेश झुरमुरे, चंद्रपूर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गोविंद भेंडारकर, मनोहर हेपट यांनी अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आजच्या भागात आपण पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. विदर्भात येत्या 3 दिवसात कमाल तापमान 2 ते 3 अंशांनी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून गेल्या 24 तासातील सर्वाधिक तापमान अकोल्यात 44.3 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. अमरावती आणि चंद्रपुरात 43.8 अंश तर वाशिम, वर्धा आणि गडचिरोलीत 43 डिग्री तापमान नोंदवण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.